नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. बुलढाण्याच्या मेहकर तालुक्यातील आंध्रुड येथील भारतीय सैन्य दलात कार्यरत असलेल्या सैनिकाची माता शेवंताबाई बनसोडे यांनी आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर अंगावर ज्वलनशील पदार्थ घेऊन आत्मदहनाचा प्रयत्न केला. ग्रामपंचायतचे सदस्य पंजाबराव देशमुख यांनी सदर महिलेचे अतिक्रमण हटवून अन्याय केलाय. शिवाय आपल्या पदाचा दुरुपयोग करत त्याने देखील शासकीय जमिनीवर अतिक्रमण केलेले आहे. ते अतिक्रमण हटवण्यात यावे या मागणीसाठी महिलेने आत्मदहनाचा प्रयत्न केला आहे. पोलिसांनी या महिलेला ताब्यात घेतले आहे. Bureau report, MB news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, बुलढाणा.
लक्ष्मण बनसोडे. मा एकच मागणी आहे की माहावर जे अन्याय केला त्या जाग्यामुळं त्या जाग्याचा न्याय भेटा म्हणून मी ते आत्मदानचा इशारा दिला होता.
नेमकी जागे कोणाची?
जागा अतिक्रमाची जागा होती ती.
आणि दुसरी काय मागणी तुमची आता?
दुसरी मागणी काहीच नाही. जसं मायाला त्यानं उद्ध्वस्त केलं तसं मला त्याचं उद्ध्वस्त करा तर आम्ही शांत राहील.
कोणाचं?
ते समोरचं अतिक्रमणचं का पंजाबराव देशमुख.
त्याचे अतिक्रमण आहे का?
त्याचं अतिक्रमणच आहे.
ते ग्रामपंचायत
त्यानं मग काढून फेकलं आणि ते ग्रामपंचायतचा सदस्य आहे.
आज स्वातंत्र्य दिनाच्या सकाळी सकाळी आंध्रोड, तालुका मेहकर, जिल्हा बुलढाणा या ठिकाणच्या एका भारतीय सैनिकाच्या आईने म्हणजे शेवंताबाई लक्ष्मण बनसोडे यांनी वारंवार त्या ठिकाणची जी स्थानिक ग्रामपंचायत आहे, सोबतच मेहकर पंचायत समिती आणि कलेक्टर ऑफिस, SP office आणि जिल्हा परिषदला वारंवार निवेदन दिले. त्यांच्यावर जो अन्याय झालेला आहे त्यांनी आणि त्या ठिकाणचे जे ग्रामपंचायत सदस्य आहेत पंजाबराव देशमुख यांनी त्या ठिकाणचं जे F class आहे या F क्लासमध्ये दोघांनी अतिक्रमण केलं होतं. परंतु पंजाबराव देशमुख हा ग्रामपंचायतचा सदस्य असल्याने त्याने आपल्या पदाचा गैरवापर करून यांचं अतिक्रमण काढलं आणि स्वतःचं अतिक्रमण मात्र कायम ठेवलं. म्हणून या मातेनं आपलं अतिक्रमण काढल्याच्या निषेधार्थ आणि समोरच्या व्यक्तीचं म्हणजे पंजाबराव देशमुख ग्रामपंचायत सदस्य याचंही अतिक्रमण प्रशासनानं काढावं आणि या महिलेला न्याय द्यावा या मागणीसाठी आज त्यांना आत्मदहनाची पाळी या ठिकाणी आलेली आहे. परंतु अजूनही त्यांना या ठिकाणी न्याय मिळालेला नाही. वास्तविक पाहता आतापर्यंत जवळपास 2 ते 3 महिने झाले ते न्यायासाठी लढत आहेत आणि आज स्वातंत्र्य दिन सगळीकडे साजरा होत असताना मात्र एका भारतीय सैनिकाच्या आईला या ठिकाणी आत्मदहनाचा प्रयत्न करावा लागत आहे. खरंच या भारताला स्वातंत्र्य मिळालं आहे का नाही हा प्रश्न या ठिकाणी निर्माण होत आहे.